होतो. सकाळी माझ्या काही सुनावण्या होत्या. मी सर्वसाधारण घरून निघालो होतो. मी आणि माझा ड्रायव्हर होतो. मेन रोडपासून तहसीलकडे वळताना कॉर्नरला एक आडवी गाडी स्कॉर्पिओ आली आणि ते गाडी रस्त्यात थांबल्यामुळं माझा रस्ताच बंद झाला. पाठीमागून वाहतूक सुरू होती आणि पुढून रस्ता बंद झाला. अशा अवस्थेमध्ये एक व्यक्ती उतरली, हातामध्ये रॉड होता, त्यांनी काचेवर मारायला सुरुवात केली आणि प्रसंगावधान साधून माझ्या लक्षात आलं की हा काहीतरी वेगळा प्रकार आहे. आणि मग नंतर गाडीतून 2-3 लोक उठले आणि प्रत्येकाने काचेवर मारायचा प्रयत्न केला. हातामध्ये रॉड आणि पाईप्स होते आणि मी प्रसंगावधान साधून मी मध्यभागात आलो. मिरची पूड वगैरे त्यांच्याकडे होती आणि ते टाकायचा प्रयत्न करून आणि काचा फोडायचा त्यांचा प्रयत्न सुरू होता. मीनवाईल मला पुढेही जाता येत नव्हतं, मागेही जाता येत नव्हतं आणि थोडी एक बस गेल्यानंतर थोडा स्कोप आम्हाला मिळाला आणि मी तत्काळ पोलीस स्टेशनमध्ये गाडी सकट आम्ही सगळे पोलीस स्टेशनला आलो. नंतर ती गाडी निघून गेली असावी असं.
काय एकंदरीत कसं बघता या हल्ल्याकडे तुम्ही?
नाही, एकंदरीत ॲक्च्युली माझी ही दुसरी टर्म आहे इंदापूरमध्ये. मी पहिल्यापासूनच अवैध धंद्याविरुद्ध काम करत आलेलो आहोत आणि मनापासून मी काम केलेलं आहे. याच्यातून अवैध धंद्यांना बिमोड करण्याच्या दृष्टीने जे काही प्रयत्न झाले त्याच्यातून कोणी दुखावला असेल, अर्थात त्याचा हेतू चांगला नाही आणि त्या दृष्टिकोनातून कोणी केला असेल असं मला वैयक्तिक वाटतं.
काय पुढे ॲक्शन काय आहे?
पोलीस स्टेशनकडे आता आम्ही FIR देत आहे. DYSP sir आले, प्रांत सर आले, आम्ही सगळे मिळून त्याचा छडा लागला जाईल आणि नक्की अशा प्रवृत्ती ठेचूनच काढल्या जातील आणि प्रशासन आपलं काम प्रामाणिकपणे करेल.
इंदापूरमध्ये खूप दिवस किंवा खूप वर्ष झालं तुम्ही काम करताय, जनतेची सहानुभूती आहे. काय जनतेला तुम्ही यातून आव्हान करणार मेसेज?
मला तालुक्याच्या दृष्टीने एकच वाटतं की अशा घटना घडता कामा नये. आपण सर्वजण न्याय देण्यासाठी असतो, सामान्यासाठी असतो आणि जर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटवरती असे चुकीचे लोक बेकायदेशीर धंद्याला आळा पडतो म्हणून जर करत असतील तर हे योग्य नाही. म्हणून सामान्यांना किंवा इतर सगळ्यांनाच मी सांगतो की अशा लोकांना आपण दूर ठेवलं पाहिजे, यांना वेगळं ठेवलं पाहिजे आणि सामान्य माणसाच्या भल्याचा आपण विचार केला पाहिजे.
Thank you.